ठाण्यातील 17 बेकायदा बांधकामांवरील कारवाईत दिरंगाई केल्याप्रकरणी तत्कालीन सहाय्यक आयुक्तांवर निलंबनाची कारवाई करण्यात आल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या वतीनं गुरुवारी उच्च न्यायालयात देण्यात आली. तर बेकायदा बांधकामाच्या पाडकाम कारवाईसाठी येणाऱ्या खर्चापैकी 10% रक्कम या बांधकामासाठी जबाबदार असलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून वसूल करण्याचा विचार करा, अशी सूचना उच्च न्यायालयानं ठाणे महानगरपालिकेला दिली आहे. बेकायदा बांधकामावर कारवाई करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मोहिमेअंतर्गत सुरुवातीला सुभद्रा टकले यांच्या मालकीच्या हरित क्षेत्रात मोडणाऱ्या जागेत 17 इमारती बेकायदा आढळून आल्याची माहिती महापालिकेनं दिली होती. तथापि यात आणखी 4 इमारतींचा समावेश झाला असून एकूण 21 बेकायदा इमारती असल्याचं न्यायालयाला गुरुवारच्या सुनावणीत सांगण्यात आलं. त्यापैकी 13 इमारती पूर्णपणे पाडण्यात आल्या असून 8 इमारती पाडण्याची कारवाई सुरू असल्याची माहिती महापालिकेच्या वतीनं वरिष्ठ वकील आशुतोष कुंभकोणी आणि वकील मंदार लिमये यांनी न्यायालयाला दिली आहे. याशिवाय बेकायदा बांधकामांवर कारवाई न करण्यासाठी जबाबदार असल्याप्रकरणी तत्कालीन सहाय्यक आयुक्त फारुख शेख यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात आल्यावर त्यांना निलंबित करण्यात आल्याचंही महापालिकेच्या वतीनं न्यायालयाला सांगण्यात आलं. या व्यतिरिक्त आणखी 3 सहाय्यक आयुक्त, 3 बीट मुकादम आणि एका बीट निरीक्षकालाही कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्याचं न्यायालयाला सांगितलं गेलं. बेकायदा बांधकामं तुमच्या डोळ्यांसमोर उभी राहतात आणि महापालिकेकडून त्यांना नोटिसा बजावण्याशिवाय कोणतीही कारवाई केली जात नाही. ही स्थिती अशीच राहिली तर ठाण्यात अराजकतेची स्थिती निर्माण होईल, अशा शब्दात बेकायदा बांधकामांवरील कारवाईतील निष्क्रियतेवरून न्यायालयानं मागील सलग 2 सुनावणीच्या वेळी त्यांना फटकारलं होतं. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेनं गुरुवारी बेकायदा बांधकामांवरील आणि या कारवाईत दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवरील कारवाईची माहिती प्रतिज्ञापत्राद्वारे न्यायालयाला दिली आहे. जुन्या ठाणे शहराबरोबरच ढोकाळी, माजिवडा, कोलशेत, बाळकुम आदी परिसरात गेल्या 3 वर्षात 6500च्या वर घरांना महानगर गॅस जोडण्या आमदार संजय केळकर यांनी उपलब्ध करून दिल्यात. त्यामुळे हजारो कुटुंबियांना दिलासा मिळालाय. स्वयंपाकासाठी घरगुती गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे नागरिकांचा कल वाहिन्यांद्वारे इमारतींमध्ये घरगुती गॅस पुरवणाऱ्या महानगर गॅस कंपनीकडे वाढू लागलाय. मात्र वेळखाऊ आणि किचकट प्रक्रियेमुळे ही गॅस जोडणी मिळवताना नागरिकांच्या नाकीनऊ येत असतात. आमदार संजय केळकर यांनी नागरिकांची ही अडचण ओळखून ठाणे शहर मतदारसंघातील नागरिकांना महानगर गॅस जोडणी देण्याचा संकल्प 3 वर्षांपूर्वी केला आणि पाहता पाहता त्यांनी सहकाऱ्यांच्या मदतीनं आत्तापर्यंत 6500हून जास्त कुटुंबियांना गॅस जोडणी मिळवून दिली आहे. यामध्ये जुन्या ठाणे शहराबरोबरच ढोकाळी, माजिवडा, कोलशेत, बाळकुम आदी परिसरातील हजारो कुटुंबियांचाही समावेश आहे. मतदारसंघातील प्रत्येक कुटुंबाला गॅस जोडणी मिळवून देण्याचा केळकर यांचा संकल्प आहे. मासुंदा, खारकराळी, चरई, उथळसर आणि आसपासच्या भागात देखील ही जोडणी करण्यात आली असून लवकरच ती कार्यान्वित देखील होणार आहे. माजी नगरसेवक सुनीत जोशी, निलेश कोळी, रवी रेड्डी, निलेश पाटील, तन्मय भोईर, महापालिका आणि महानगर गॅस प्रतिनिधी यांच्या सहकार्यानं ही मोहीम सध्या जोरात सुरू आहे. विशेष म्हणजे आमदार संजय केळकर हे या कामाचा सातत्यानं पाठपुरावा करत असून दर 15 दिवसांनी रहिवासी, महानगर गॅसचे अधिकारी यांच्या एकत्रित बैठका घेत आहेत. त्यामुळे प्रलंबित समस्या मार्गी लागून गॅस जोडणीच्या कामाला वेग आलाय.
आणि नवीन भागामध्ये म्हणजे ढोकाळी असेल, कोलशेत आहे, बाळकुम आहे, माजिवडा आहे, मानपाडा आहे, की या सगळ्या भागामध्ये गॅस जोडणी लोकांना मिळण्याकरता आम्ही 3 वर्षापासून प्रयत्नशील होतो. आजपर्यंत जवळजवळ 6,500 लोकांना त्यांच्या घरांना आपण गॅस जोडणी देण्यासाठी प्रयत्न केले आणि ते मिळाले. कारण की याच्याकरता दर 15 दिवसांनी आम्ही बैठका घेत होतो. महानगर गॅसचे अधिकारी, रहिवासी अशी ते एकत्रित बसून त्याची जे जे म्हणून अडथळे असायचे ते ते म्हणून आम्ही सोडवून आतापर्यंत मला सांगायला आनंद वाटतो की 6,500 घरांना आपण गॅस जोडणी दिली. आणि पुढच्या काळामध्ये देखील चरई असेल, खारकराळी असेल किंवा मासुंदा तलावाचा लालबागचा जो रस्ता आहे तिथलं तर आता काम पूर्ण झालेलं आहे, तर त्या सगळ्या भागाचे जवळजवळ 1250 घरांना, रहिवाशांना पुढच्या काळामध्ये गॅस जोडणी होणार आहे. कारण की त्यांच्या इमारतीपर्यंत देखील ही गॅसची लाईन पोचलेली आहे. अनेक प्रश्न निर्माण झालेले असतात, महापालिकेच्या संबंधात असतात, त्यांच्या सिव्हिल डिपार्टमेंटच्या संबंधात असतात आणि त्याच्यामुळे हा उपक्रम जो आहे आम्ही 3-3.5 वर्ष.
घोडबंदर रोड येथे MMRDA, महानगरपालिकेसह विविध यंत्रणांची कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. ही विकास कामं अगदी संथगतीनं सुरू असल्यामुळे याचा मोठ्या प्रमाणात नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. प्रचंड वाहनांची वर्दळ असलेल्या या रस्त्यावर मेट्रोसह घोडबंदर सेवा रस्ता, मुख्य रस्त्यात विलिनीकरणाचं काम, उड्डाणपूल आणि त्यावर पडलेले खड्डे, उघडी गटारं, विविध ठिकाणी केलेलं खोदकाम यामुळे रस्त्यावरची दुरावस्था झाली असून वाहतूक कोंडीमुळे प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत असल्यानं जनतेतून नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली घोडबंदर रोड येथील आनंदनगर नाका येथे लक्षवेधी निषेध आंदोलन करण्यात आलं.
यावेळी बोलताना चव्हाण यांनी मेट्रो महामार्गासाठी आणि कारशेडसाठी लागणाऱ्या जमिनीच्या भूसंपादनामध्ये झालेला विलंब यामुळे कारशेडची निर्मिती नाही, बऱ्याच ठिकाणी मेट्रोचे पिलर्स उभारले नाहीत, अशा अनेक अपुरे आणि त्रुटीजन्य कामांमुळे अनेक वर्ष रखडलेलं मेट्रोचं काम नजीकच्या काळात देखील मार्गी लागणार नाही असं एकंदर परिस्थितीनुसार दिसून येत असल्याचं सांगितलं. तसंच गर्दीच्या वेळेत बंदी असतानाही अवजड वाहनांना शहरात दिलेला प्रवेश, वाहतूक पोलीस आणि ट्रॅफिक वॉर्डन यांची कमतरता, कंत्राटदारांकडून होणारं अटीशर्तींचं उल्लंघन, कामावर देखरेख ठेवण्यासाठी तज्ज्ञ अधिकाऱ्यांचा अभाव या सर्व गोष्टी वाहतूक कोंडीला कारणीभूत ठरत आहेत. त्यामुळेच आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल असं सांगत प्रशासनाच्या भूमिकेचा त्यांनी तीव्र निषेध केला. प्रशासकीय यंत्रणेनं तातडीनं त्यांच्या मागण्यांची दखल घेतल्यानंतर 5 तासानंतर हे निषेध आंदोलन मागे घेण्यात आलं. परंतु आजच्या आंदोलनातूनही प्रशासनानं सकारात्मक पावलं उचलून योग्य त्या उपाययोजना न केल्यास आम्हाला उग्र आंदोलन छेडावं लागेल असा इशारा ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी दिलाय. या आंदोलनादरम्यान उपस्थित पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत रोष व्यक्त केला.
कडून मुंबईला जायचं असेल काय हाल सहन करावे लागतात. 24 तासातले 5 तास या वाहतुकीला द्यावे लागतात आणि त्यामुळे लोक फार हे आहेत, अतोनात हाल सहन करतायत. लोकांना त्रास होतोय, आरोग्यावर हे निर्माण होतोय, वाहतूक कोंडीचा त्रास होतोय आणि याच्यामध्ये पोलिसांचा कोणताही त्रास नाही. एवढे रस्त्याला खड्डे आहेत, हे मेट्रोचं काम एवढं अपूर्ण, त्याचे गडर पडलेले नाहीत, त्याचे पत्रे लागलेले आहेत, वाहतूक कोंडी, अवजड वाहनांना पोलिसांनी सांगून सुद्धा अवजड वाहनांना थांबवली जात नाहीत. पोलिसांनी स्वतः अहवाल दिलेला आहे की अवजड वाहने इकडं नको, बाहेरून वळवा. परंतु हे सरकार म्हणण्यापेक्षा हे ठाण्यातले जे नेते आहेत एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक हे काय लक्ष देत नाहीत. यांना फक्त हे टेंडरमध्ये यांना इंटरेस्ट आहे. कुछ कमी काम यांचं धोरण, जे मुंगीलाल के सपने यांनी जे म्हटलं होतं आरे राजीवना, तसेच मुंगीलाल के स्वप्ने हे देत आहेत. पुढे 10 वर्ष ही मेट्रो होणार नाही आणि म्हणून हा दबाव वाढवण्यासाठी ठाणे काँग्रेसचंही आंदोलन. पुढचं पाऊल PIL वर्षभरात 2 वर्षात मेट्रो पूर्ण व्हावी याकरता PIL करणार काँग्रेस.
ठाणे शहर बदलले, सोयीसुविधा येत आहेत. क्लस्टर योजनेच्या रूपानं 2020 पर्यंतच्या सगळ्यांना घरं मिळणार आहेत. त्यामुळे आजचा हा लोकार्पण सोहळा म्हणजे वचनपूर्ती सोहळा आहे. दिलेला शब्द पूर्ण करणं हे राज्याला माहिती आहे असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात विविध विकास कामांच्या लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळ्यात केलं.
दादोजी कोंडदेव क्रीडा प्रेक्षागृहातील नूतनीकृत आसन व्यवस्था लोकार्पण, खंडू रांगणेकर बॅडमिंटन हॉल विस्तार प्रकल्पाचा शुभारंभ, जांभळी नाका येथील आनंद दिघे टॉवरच्या नवीन वास्तूचं भूमिपूजन, ठाणे स्टेशन परिसर सुशोभीकरण उपक्रमाचं भूमिपूजन, छत्रपती संभाजी महाराज उद्यानाचं लोकार्पण आणि पाणी प्रक्रिया केंद्राचं लोकार्पण उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रत्यक्ष करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी शेठ लखीमचंद फतेचंद प्रसूतीगृहाचंही लोकार्पण केलं. तसंच त्या ठिकाणी त्यांनी जनतेशीही संवाद साधला. खासदार नरेश म्हस्के आणि माजी नगरसेविका मालती पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे तसंच महापालिका अधिकाऱ्यांमुळे हे उत्तम प्रसूतीगृह तयार झाल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. महापालिकेनं आता त्याची व्यवस्था नीट ठेवावी असेही त्यांनी निर्देश दिले. तत्पूर्वी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी प्रकल्पाचं सविस्तर सादरीकरण केलं. एकूण 10 नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर आजपासून सुरू होत आहेत. फिरता सुसज्ज दवाखाना उपलब्ध होत आहे. नाल्यांची कामं सुरू झाली असल्याचंही त्यांनी प्रास्ताविकात सांगितलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या विशेष निधीतून साकार झालेल्या आणि होत असलेल्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण, शुभारंभ आणि भूमिपूजन केलं. ठाण्यात 81 शाळा अनधिकृत असून त्यापैकी एकट्या दिव्यात 65 शाळा आहेत. सर्वसामान्य विद्यार्थ्यांचं नुकसान करणाऱ्या या शाळांच्या चालकांवर FIR दाखल करूनही या शाळा अद्याप सुरू असून या शाळांना पाठीशी घालणारे झारीतील शुक्राचार्य कोण असा प्रश्न करत संस्थाचालक आणि सरकारी यंत्रणेच्या संगनमतामुळेच या शाळा सुरू असल्याचा आरोप आमदार संजय केळकर यांनी केला आहे. यावेळी त्यांनी या शाळांचे वीज आणि पाणी खंडित करण्याची मागणी केली. ठाण्यात विशेषतः मुंब्रा आणि दिवा परिसरात अनधिकृत बांधकामांप्रमाणेच अनधिकृत शाळांचा प्रश्न आवासून उभा राहिलाय. या शाळांवर ठोस कारवाई होत नसल्यानं या शाळांचं शेपूट वाढतच चाललं आहे. त्यामुळे सर्वसामान्य पालक आणि विद्यार्थ्यांची फसवणूक होत असून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले. शहरातील 81 इमारतींपैकी 65 अनधिकृत शाळा दिवा परिसरात सुरू असल्याचा दावा अधिकृत शाळा संघटनेकडून केला जात आहे. शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वीच शिक्षण अधिकाऱ्यांनी अनधिकृत शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं समायोजन अधिकृत शाळांमध्ये करण्यात यावं अशा सूचना करण्यात आल्या होत्या. मात्र या सूचनेकडे दुर्लक्ष करण्यात आलं आहे. या सर्व शाळांना सर्व प्रकारच्या सुविधा मिळत असल्यानं या शाळा सुरू असून हे सर्व सरकारी यंत्रणांच्या संगनमतानं सुरू असल्याचा आरोप आमदार केळकर यांनी केला.
शिक्षण विभागाच्या वतीनं अनधिकृत शाळांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र गुन्हे दाखल होऊनही एकाही संस्था चालकाला अद्याप अटक करण्यात आलं नाही. अधिकृत शाळांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात आमदार संजय केळकर यांची नुकतीच भेट घेतली. यावेळी केळकर यांनी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्याशीही चर्चा करून कठोर कारवाईची मागणी केली आहे. तर डुंबरे यांनी या कारवाईबाबतचा आढावा घेणार असल्याची माहिती केळकर यांना दिली आहे.
आणि या विषयावर गेली 3-4 वर्ष विधिमंडळातही आम्ही मांडत आलो आहे आणि विधिमंडळाच्या बाहेरही याच्यासंबंधी ठोस अशा प्रकारचा तोडगा काढायला प्रयत्न केला आहे. अनेक गोष्टी संगनमताने चालत आहेत, मग ते शिक्षण विभाग देखील आवश्यक ते करत नाही. त्या ठिकाणी जे वीज खातं आहे किंवा पाणी खातं आहे किंवा पोलीस खातं आहे, आता 81 शाळा आहेत मुंब्र्यामध्ये, दिव्यामध्ये त्याच्यातल्या 65 शाळा आहेत आणि याच्यावर सगळ्यांवर FIR केलेला आहे शिक्षण विभागाने, पण त्याचं पुढे काय झालं? त्यामुळे मी माननीय पोलीस आयुक्तांच्या बरोबर देखील या विषयात आज चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की 2 दिवसाच्या आतमध्ये मी याची रिव्ह्यू मीटिंग घेईन आणि या FIRच्या संबंधी काय झालं ते देखील त्यांच्याकडनं फीडबॅक घेईन आणि पुढची कारवाई करू. पण याच्या संबंधी हे पालकांचंही नुकसान आहे, विद्यार्थ्यांचंही नुकसान आहे अनधिकृत शाळा म्हणजे, आणि त्याच्यामुळे कठोर अशा प्रकारची कारवाई, मग त्या शाळा तुम्ही सील करा, पाणी आणि वीज तोडा, इथपर्यंतची कारवाई जी आहे ती करणं गरजेचं आहे. आणि मध्ये जे झारीतले शुक्राचार्य आहेत त्यांचा बंदोबस्त करणं देखील महत्त्वाचं आहे. या शाळा कमी होण्यापेक्षा वाढतायत, या पूर्णपणे बंद होण्याच्या दृष्टीने पुढच्या काळामध्ये ठोस पावलं घेतली जातील.